नमस्ते बालमित्रांनो, आज आपण सोहमचा दिवस पाहूया. तर या ठिकाणी हा सोहम आहे. तो सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो. त्यानंतर आई बाबांना नमस्कार करतो. तयारी करून शाळेला जातो. गुरुजनांना नमस्कार करतो. शाळा सुटली की घरी येतो. मित्रांसोबत खेळायला जातो. घरी येऊन हातपाय धुतो. त्यानंतर अभ्यासाला बसतो. आई बाबा, आजी आजोबांसोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. तर असा आहे सोहमचा दिनक्रम. तुमचा दिनक्रम कसा आहे पहा बरं.